रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात अनेक जणांच्या घरात घट बसवलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना आणि सेवा करत असते. पण ह्या सर्व गोष्टी करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका घडत असतात की ज्यामुळे आपल्याला नवरात्रीमध्ये केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ मिळू शकत नाही. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपल्याला कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत, कोणत्या नियमांचे पालन करावे. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे आणि संयमांचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि काही कामे अशी पण आहेत की जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचं व्रत देखील पूर्ण होईल. तर अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय मा दुर्गा देवी किंवा जय अंबे गौरी, जय महालक्ष्मी नक्की लिहा. अश्विन शुक्ल प्रतिपदेपासून अनेक जण आपापल्या घरामध्ये आपापल्या परंपरेनुसार घटस्थापना करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसाचा दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची पूजा, आराधना आणि सेवा करत असतो. मग त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा देवीच्या मंत्राचा जप असेल, अशा काही ना काही सेवा आपल्या चालू असतात. त्याबरोबरच रोजची आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा पण आपण करत असतो. त्यातील पहिली, शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण चुकूनही काळे कपडे घालायचे नाहीत. नंबर दोन, त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये चुकूनही भांडण, तंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे, शिव्याश्राप देणे अवश्य टाळावे किंवा इतरांशी खोटे बोलणे, वाद, रागावणे, एकमेकांवरती चिडणे या गोष्टी आपण या दिवसांमध्ये शक्यतो टाळाव्यात, कारण नवरात्रीचे नऊ दिवस अतिशय पवित्र आणि सात्विक असतात.
त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपण आपल्या घरातील वातावरण बिघडवून देऊ नये, कारण आपण इकडे देवीची सेवा करत असतो आणि तिकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी आपण शक्यतो टाळाव्यात या दिवसांमध्ये, कारण देवीला स्वच्छतेबरोबरच शांतता सुद्धा तितकीच प्रिय आहे. त्यामुळे या दिवसांमध्ये तरी तुम्हाला या गोष्टींचे, या नियमांचे पालन करणं आवश्यक आहे. पुढचा तिसरा नियम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणीही गाय, कुत्रा, मांजर असे कोणी आले तर आपण त्यांना थोडे का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक जरी आले असतील तरीही त्यांना आपण रिकाम्या हाताने पाठवून देऊ नये. थोडे धान्य तरी आपण त्यांना नक्की द्यावे. किंवा मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल आणि त्यामध्ये जर सवाष्ण असेल, कुमारिका असेल तर त्यांना सुद्धा काही ना काही द्यायचं आहे. मग ते तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, पाणी किंवा किमान हातावर थोडीशी साखर तरी अवश्य द्यावी. कारण या दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्यातल्या त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर द्यावी. तर हे सुद्धा नियम तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपला कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियम पाळणं हे आपल्याला गरजेचं आहे. पुढचा नियम चौथा, तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दाढी करू नये, नखे कापू नयेत, केस कापू नयेत, लिंबू कापू नये असं सांगितलं जातं. पुरुषांना दाढी करायची असेल, नखे कापायचे असतील आणि स्त्रियांना पण केस कापायचे असतील, नखे कापायचे असतील तर ते आपण एकतर नवरात्रीच्या आधी करू शकतो. पण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला अशा गोष्टी चुकूनही करायच्या नसतात. अशा गोष्टी जर आपण नवरात्रीच्या आधी केल्या तर पुढच्या नऊ दिवसांमध्ये तरी तुम्हाला अशा गोष्टींची आवश्यकता भासणार नाही किंवा मग नवरात्री झाल्यानंतर या तुम्ही गोष्टी करू शकता. पाचवा, त्यानंतर पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसलेले असतात आणि अनेक स्त्रियांना घट बसल्यावरती किंवा घट बसण्याच्या अगोदर अडचण येते आणि जर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणालाही घटाची पूजा किंवा घटाला माळ पाणी करायला सांगावे. तुम्ही मात्र शक्यतो तिथे कुठेही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा आणि घटाला माळ पाणी केलं तरीही चालू शकतं.
जर या नवरात्री दरम्यान एखाद्या स्त्रीला अडचण आलेली असेल तर त्या स्त्रीने पाच दिवस जे विटाळाचे आहेत ते पूर्णपणे पाळावे. जर घरामध्ये दुसरं कोणी करायला असेल तर अवश्य पाळावं, कारण आपल्या घरामध्ये घट बसणार म्हणून आपण एवढ्या दिवस घराची स्वच्छता केलेली असते आणि त्यानंतर जर आपण अशी शिवता शिवत सगळीकडे केली तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. आपल्याला त्या केलेल्या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकणार नाही. जर आपण अशा वेळी इकडे तिकडे कामे करत राहिलो तर शिवता शिवत होते असे म्हणतात. त्यामुळे शक्यतो पाळायचा प्रयत्न करावा. आपण एरवी तर कधीही पाळत नाही आणि नाही पाळलं तरीही चालतं, पण या दिवसात साक्षात देवी आपल्या घरात विराजमान झालेली असते आणि तिचा वास सर्वत्र आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे शक्यतो हे चार पाच दिवस तरी आपल्याला पाळायचे आहेत. नंबर सहा, त्यानंतरचा पुढचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीचे नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध आणि पवित्र मानले गेले आहेत. या दिवसांमध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्रता, स्वच्छता आणि सात्विकतेला आहे. त्यामुळे आपण या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा पूर्णपणे टाळावे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण या नियमांचे पालन नक्कीच करावं. नंबर सात, पुढचा नियम सांगायचा झालं तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्या घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अखंड दिवा लावलेला असताना कोणीही कुठेही घराला कुलूप लावून जाऊ नये. कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एक तरी सदस्य नक्की असावा, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. आणि जरी तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर जात असाल आणि सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येत असाल तर सकाळी जाण्यापूर्वीच दिव्याची काजळी काढून दिव्यामध्ये तेल घालून जावे आणि मग तुम्ही जाऊ शकता. आणि संध्याकाळी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कोणीही बाहेरून कुठूनही जाऊन आला तर स्वच्छ हातपाय धुवूनच आपल्याला त्या दिव्यामध्ये योग्य त्या प्रमाणामध्ये तेल घालायचं आहे. नंबर आठ, ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास धरलेले आहेत त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे आणि तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर फक्त चटईवर झोपावे. मात्र झोपेसाठी तुम्ही बेड, गादी वापरणे पूर्णपणे टाळलं पाहिजे. नऊ दिवस गादीशिवाय झोपा.
नंबर नऊ, त्याचबरोबर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल, पर्स किंवा बेल्ट असो, अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या नऊ दिवसात आपण वापरू नयेत. चामड्याच्या वस्तू या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरू नयेत आणि या दिवसांमध्ये विकतही घेऊ नयेत. नंबर दहा, तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. नंबर अकरा, मनाला संयमात ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने हे व्रत करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे, कारण देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत करायचे आहे. नंबर बारा, तसेच या दिवसांमध्ये कोणत्याही महिलांचा अनादर करू नका. अर्थात नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा सण एक असा सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवा. नंबर तेरा, तसेच अनेक जणांना पडणारा प्रश्न म्हणजे या दिवसांमध्ये कांदा लसूण खाल्ला तर चालतो का? खरं तर काही धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा लसूणयुक्त पदार्थांचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो सात्विक आणि पचनाला हलका असा आहार या दिवसांमध्ये घ्यावा. या दिवसात असे काही तामसी पदार्थ न खाता मातेची सेवा करावी. त्यामुळे शक्यतो पाळता येईल तेवढा आपण पाळायचा प्रयत्न करावा. पण नैवेद्यासाठी जर तुम्ही काही पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये कांदा लसूण चुकूनही वापरू नका, कारण दुर्गा मातेला तुम्ही जे काही अर्पण करता त्यात कांदा लसूण नसणार याची मात्र अवश्य काळजी घ्यावी. नंबर चौदा, तसेच धान्याचा पण नैवेद्य देवीला दाखवू नये असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे तुम्ही देवीला फळांचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर खीर, मिठाई, मिश्री, साखर अशा गोष्टींचा समावेश नैवेद्यामध्ये असावा. नंबर पंधरा, तसेच नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे या नऊ दिवसात ब्रह्मचर्य पाळावे. त्याबरोबरच या कालावधीमध्ये मासिक धर्म आल्यास योग्य ते नियम सुद्धा चुकू नयेत. जसं की मी मगाशी सांगितलं, कारण नवरात्रीतील पूजनात सात्विकता आणि पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, याची मात्र विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. नंबर सोळा, त्यानंतरचा पुढचा नियम म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो त्याला बरेच जण कलश म्हणतात. तर तो घट असेल किंवा कलश असेल तर तो सुद्धा आपल्याला नऊ ते दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही. कलश आणि अखंड दिवा आपल्याला नऊ दिवस अजिबात हलवून द्यायचा नसतो.
नंबर सतरा, त्याबरोबरच आपल्या घरात जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. पहिल्या दिवशी तर पहिल्या दिवशी सर्व देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची पूजा करून ते विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात. तर ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्या दिवशीच सकाळी देवांना पुन्हा एकदा स्वच्छ स्नान घालून नवीन वस्त्रावरती त्यांची स्थापना केली जाते, त्यांची पूजा करायची असते. मात्र त्याआधी या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटी बसलेले असतात असं म्हटलं जातं. आणि घटावरती आपण जो नारळ ठेवलेला असतो तो पण आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचा आहे. मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जन पण करू शकता, जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे. त्याआधी मात्र आपण हा नारळ काढून त्याचा वापर करू शकत नाही. बाकी मग घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घटातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, पण ते पाणीसुद्धा आवश्यक तेवढेच घालावे. या संदर्भातील घट चांगले दाटसार आणि हिरवागार उगवण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या टिप्स वापराव्यात याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता आणि त्यातील टिप्स फॉलो करून आपला घट हिरवागार व दाटसर उगवू शकता. कारण जास्त पाणी जरी घटामध्ये झालं तर ते धान्य कुजतं किंवा बुरा येतो, वास येतो. त्यामुळे शक्यतो जास्त पण पाणी घालू नका. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त आणि चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराण्याची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. नंबर अठरा, त्यानंतर पुढचा नियम पण अतिशय महत्त्वाचा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कधीही कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलावतात, पण तसं न करता एक ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलावू शकतो. कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या कुमारिका बोलावून आपण त्यांचं पूजन हे करायचं असतं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या हातून अशा काही कळत न कळत चुका घडत असतात, पण आपण जर या नियमांचे काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं आणि देवीच्या आशीर्वादा आपल्यावरती व आपल्या कुटुंबावरती सदैव राहतात. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत तसेच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून नवरात्रीच्या दिवसातील हे नियम त्यांनाही माहिती होतील आणि त्यांनाही नवरात्रीच्या उपवासाचे व्रताचे संपूर्ण फळ मिळेल आणि माता दुर्गा देवीचे आशीर्वाद त्यांच्यावर कायम राहतील. जय अंबे गौरी नारायणी.